आज आपल्या विकासाच्या माध्यमातून मला आपल्याला सांगितलं पाहिजे, असा कोणत्या आम्हाला कोण कोण संजय काळबांडे बरंच ओरडून सांगत होते, आम्ही स्व सर्व धर्म समभाव मानतो. जेवढे मंदिर आहेत ना आपल्या घनसावंगी मतदारसंघात, त्याचे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के मंदिरांचे सभागृह कुणी केले असतील ते राजेश भैया मंदिरांचे सभागृह केले. आमचे मुस्लिम बांधव जिथं जिथं मुस्लिम बहुल गाव आहे सगळीकडे शादीखाने दिले, कब्रस्तान कंपाऊंडवर दिले, गरज पडली तर उर्दूत शिकवायचं म्हणून उर्दू मदरसे सुद्धा सुरू केले. तिसरा महत्वाचा, आमच्या भागात आपल्या भागात छत्रपतींचं नाव घेतल्यानंतर सगळ्यांचं रक्त सळसळतं. त्यामुळे ज्या ज्या तरुणांनी ज्या ज्या गावात शिवछत्रपतींचा पुतळा उभा करण्याचा निर्णय घेतला त्या सगळ्या ठिकाणी राजेश भैयांनी पुढाकार घेऊन साथ देण्याची भूमिका, मग ती छत्रपतींच्या पुतळ्याची असो, संभाजी महाराजांच्या पुतळ्याची असो, केली. मला सांगायला अभिमान आहे की आमचा धनगर समाज बांधव आणि आम्ही स्वतः सुद्धा जे काही मानतो की अहिल्याबाई होळकरांचं स्मारक व्हावं, अहिल्याबाईंचे दोन पुतळे जे अंबड आणि घनसावंगीला स्मारक स्वरूपाने बसवले असतील ते राजेश भैयांनी बसवले. सावता माळी याचे सभागृह आम्ही उभे केले. मला सांगायला आनंद आहे की आपल्याकडे खूप मोठ्या पद्धतीनं बंजारा समाज आहे. आज जमेल त्या तांड्यावर आमच्या या ठिकाणी असलेले आपले संत सेवालाल महाराज यांचे मंदिर आणि यांचे सभागृह आपण उभे केले. आज मला सांगायचं की बौद्ध समाजाचे बुद्ध विहार असतील, मातंग बांधवांचे आमचे इथे अण्णाभाऊ साठेंचे मोठे मोठे स्मारक असतील, सगळ्या गोष्टी आपण बरोबर.